नव्या मंत्रिमंडळाचे शनिवारी खातेवाटप झाले. नगरकरांचा पुन्हा अपेक्षाभंग झाला. अगोदरच फक्त एका मंत्रिपदावर बोळवण झालेल्या या जिल्ह्याच्या पदरी पुन्हा निराशाच आली. महसूल मंत्रिपद विखेंना मिळाले नाही, त्याऐवजी त्यांना जलसंपदा खात्याचे मंत्रिपद मिळाले. आता हे विखेंच्या पदरी बांधले की बांधण्यात आले हा संशोधनाचा विषय आहे. मात्र याच विषयावरून चांगलीच चर्चा रंगली. जलसंपदा मंत्री विखेंना दिले का की त्यांनी घेतले? मंत्रिपद वाटपात राजकारण झाले का? जलसंपदा मंत्रिपदाचे उपयोग होईल का? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नव्या मंत्रिमंडळात विखेंकडे जलसंपदा व लाभक्षेत्र विकास खाते आले. नगर आणि पाणी हा संघर्ष तसा जुनाच आहे. चौदा तालुक्यांचं कार्यक्षेत्र असलेल्या या राज्यातील सर्वात मोठ्या जिल्ह्यावर पाण्याबाबत कायम अन्यायात झाल्याचा इतिहास आहे. नगर मराठवाड्यात जसा जायकवाडीच्या पाण्यावरून कायम संघर्ष होतो, तसाच संघर्ष नगर पुणे जिल्ह्यातील कुकडीच्या पाण्यावरून होतो. विशेष म्हणजे नगरच्या पुढाऱ्यांना दरवर्षी हक्काच्या पाण्यासाठी भांडावे लागते. राष्ट्रवादीच्या पुणे जिल्ह्यातील नेत्यांनी नगरचे हक्काचे पाणी अडवल्याची कायम बोंब असते. पुणे जिल्ह्याकडून नगरवर कायम अन्याय होत असल्याचा इतिहास आहे. मात्र नगरचे राष्ट्रवादीचे नेते आपल्याच पक्षातील पुण्यातील वरिष्ठ नेत्यांशी वाद घालत नाहीत. मर्जी सांभाळण्याच्या स्पर्धेत मात्र नगरच्या शेतकऱ्यांवर अन्याय होतो. परंतु आतापर्यंत फक्त विखे कुटुंबच असे आहे जे पुणे, नाशिक व मराठवाड्यातील नेत्यांशी नगरच्या हक्काच्या पाण्यासाठी थेट भांडले आहेत. नगरच्या पाण्यासाठी यापूर्वी बाळासाहेब विखे, गणपतराव देशमुख या नेत्यांनी संघर्ष केला. पुणे जिल्ह्यातील नेत्यांनी कुकडी लाभक्षेत्रातील नगरच्या तालुक्यांना वर्षानुवर्ष पाण्यासाठी झुलवत ठेवलंय. पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड या तालुक्यांवर अनेकदा अन्याय झालाय. कुकडीच्या सुधारित प्रकल्प आराखड्याचे काम वर्षानुवर्ष रेंगाळले. कुकडीच्या पाण्याचा लाभ मिळावा म्हणून डिंभे, माणिकडोह धरणाचे कामही होणे गरजेचे आहे. मात्र त्यासाठीही नगरकरांना झुलवत ठेवले गेले. काही वर्षापूर्वी कुकडीच्या सुधारित प्रकल्पास तीन हजार नऊशे कोटींच्या खर्चाला मान्यता मिळाली. फडणवीस मुख्यमंत्री असताना हे पैसे आले. मात्र त्यानंतरच्या सरकारने हा प्रकल्प रेंगाळत ठेवला. त्याचे कारण होते पुण्यातील राष्ट्रवादीचे बडे नेते. पण आता थेट विखेंकडे जलसंपदा मंत्रीपद आल्याने कुकडीच्या तीन टीएमसी पाण्याचा प्रश्न ते मार्गी लावतील अशा अपेक्षा वाढल्या आहेत. श्रीगोंद्यातील भाजपचे आमदार विक्रम पाचपुते यांनीही विधानसभेच्या पहिल्याच अधिवेशनात या प्रश्नाला हात घालून लाभार्थी शेतकऱ्यांना दिलासा दिला. आता विखे पाचपुते ही जोडगोळी डिंबे माणिकडोहचा प्रश्न मार्गी लावतील अशा शक्यता वाढल्या आहेत. दुसरीकडे महसूल मंत्रीपद विखेंना का दिले नाही हाही प्रश्न विचारला गेला. कारण गेल्या कार्यकाळात खंडकऱ्यांना जमिनीचे वाटप, स्वस्तातील वाळू धोरण आदी महत्त्वाचे निर्णय घेऊन विखेंनी आपल्या पदाची वेगळी छाप निर्माण केली होती.
त्यामुळे साहजिकच विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दहा उमेदवार निवडून आणून नगर जिल्ह्यात इतिहास करणाऱ्या विखेंना पुन्हा महसूल मंत्री पदच मिळेल अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना अपेक्षा होती. मात्र तसे झाले नाही. विखे विरोधकांनी तर विखेंचे खच्चीकरण केल्याच्या वावड्या सुरू केल्या. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर जलसंपदा मंत्रीपद हे विखेंसाठी लॉटरीच ठरणार आहे. जायकवाडी व कुकडीचा प्रश्न सोडविण्यासाठी व जलसंपदा विभागावर पुण्याच्या वर्षानुवर्षाचा दबदबा मोडून काढण्यासाठी विखेंसारखा खमक्या मंत्री आवश्यक होता. हेच खमके विखे आता जलसंपदा खात्याचा कारभार हाकणार असल्याने नगरवरील अन्याय दूर होईल ही अपेक्षा वाढली आहे. संगमनेर तालुक्यातील मोरदरा धरण, निळवंडे कालव्याचा प्रश्न, कोपरगाव तालुक्यातील रखडलेल्या पाणी योजनांची मंजुरी, राहुरी तालुक्यातील मुळा धरणाच्या पाण्यातून दरवर्षी निर्माण होणारे नेवासा, पाथर्डी, राहुरी तालुक्यातील पाणी प्रश्न, कर्जत जामखेड तालुक्यातील पिण्याच्या व सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न, श्रीगोंदा तालुक्यातील कुकडीच्या पाण्याचा प्रश्न, शेवगाव पाथर्डीतील रखडलेल्या पाणी योजना हे सगळे प्रश्न विखेंच्या कार्यकाळात मार्गी लावण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे जलसंपदा खाते विखेंना दिले की विखेंनी घेतले या प्रश्नापेक्षा विखेंना मिळालेले जलसंपदा खाते हे नगरकरांसाठी पर्वणीच ठरणार आहे हे मात्र नक्की. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.